नमस्कार आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज तुमच्याद्वारे मला एवढंच लोकांपर्यंत पहिल्यांदा कळवायचं मी मागचे दोन दिवस सांगतो आहे की कुणीही दादा पवार यांना जे चप्पल मारणे त्यांच्या त्या बॅनर लावून किंवा अधवा तात्वा शब्द वापरणे कृपया हे काहीही करू नये आतापर्यंत जर कोणी केलं तर ठीक आहे पण त्याच्या पुढे जे कोणी करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाही ते कोणीतरी वेगळे असतील असं मी आता तुमच्याद्वारे जे आहे सगळ्यांना सांगू इच्छितो कारण आपलं जे काही तुमचं जे काय राग असेल दुःख असेल ते व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला काही मनाई नाही परंतु ती चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये आणि कृतीमध्ये व्यक्त झाली पाहिजे एवढंच मला सांगायचं प्रकारे असं म्हणालेलं आहे की योग्य वेळ आल्यावर आम्ही भुजबळ